चंद्रकांत दादांच्या घरात सुद्धा 2 वर्ष थेट पाईपलाईनचंच पाणी आहे आणि हा कावळा नाक्याच्या टाकीचा आहे. म्हणजे राज्यसभेच्या खासदारांच्या घरात सुद्धा 2 वर्ष थेट पाईपलाईनचंच पाणी जातंय. ते भाषणाला ज्यावेळी येतात त्यावेळी थेट पाईपलाईनचं पाणी पिऊनच भाषणाला येतात. निवडणुकीच्या तोंडावर हे थेट पाईपलाईनचं पाणी आम्हाला मिळालं नाही, हे षडयंत्र तिथं रचलं जाते. फोटो तिथले आहेत. थेट पाईपलाईनचं पाणी आलंच नाही, पोचलंच नाही, शहरात मिळालंच नाही, हा दावा खोटा आहे. पुईखडीपर्यंत जे पाणी आणायचं होतं ते थेट पाईपलाईनचं काम होतं, ते आम्ही प्रामाणिकपणे केलं, आणलं. आतली विस्तरण व्यवस्था जी सुरेश खाडे भाजपच्या आमदारांच्याकडे काम होतं त्याचं तुम्ही उत्तर देणार आहात का नाही? थेट पाईपलाईनचं पाणी आल्यानंतर त्याचं क्रेडिट बंटी पाटलाला जातंय हे साधारणपणे सगळ्या कोल्हापुरातल्या लोकांना माहित आहे. आणि म्हणून मग त्यात काही अडचणी आणता येतात का हा प्रयत्न या ठिकाणी चालू आहे. म्हणजे आता मी जे तुम्हाला फोटो दाखवतोय ते फोटो बघितल्यानंतर हा सावर्डे गावातला फोटो आहे. 33 केव्ही लाईनला जो स्टे सेट असतो किंवा 33 केव्ही लाईनला धरणारा जो पकडून धरणारा स्टे सेट असतो त्याच्या भोवतीची माती उकरली आहे 15 डिसेंबरला. का उकरले? ते जर निघालं तर 33 केव्ही लाईटची डाम पडतो आणि वीज पुरवठा थांबू शकतो. म्हणजे पुन्हा या निवडणुकीच्या तोंडावर हे थेट पाईपलाईनचं पाणी आम्हाला मिळालं नाही, हे षडयंत्र तिथं रचलं जाते. हे फोटो तिथले आहेत, सावर्डे गावातले फोटो आहेत, जिथं 33 केव्हीची लाईन जाते त्याच्या भोवती हे उकरून ठेवलेलं आहे. हळूहळू लक्षात आलं सुदैवानं म्हणून ते आता तिथं कॉन्क्रीट टाकायचं काम चालू केलंय महापालिकेनं. परंतु हे उकरायला कुणाची स्फूर्ती आहे? कोल्हापुरातल्या कुणाची स्फूर्ती आहे की हे उकरायला? त्याचबरोबर दिवाळीत एअरवॉल बंद करण्यात आला. ज्यावेळी दिवाळीमध्ये पाण्याची अडचण आली त्यावेळी एअरवॉल बंद करण्यात आला. 27 डिसेंबरला सोळांकूर येथे बटरफ्लाय वॉल आहे तो बंद करण्यात आला. 15-16 डिसेंबरला हे निदर्शनास आलं. गणपतीमध्ये तांत्रिक अडचणीमुळं हे बंद होतं, परंतु ह्या गोष्टी कुणी केल्या? तुम्हाला आश्चर्य वाटेल की आता या सगळ्या प्रक्रियेमध्ये 4 FIR आता घातलेले आहेत पोलीस स्टेशनला, की जाणून बुजून ही थेट पाईपलाईनच्या संदर्भातल्या गोष्टी घडतायत. 4 FIR त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला घातलेले. हे पुरावे आहेत. ह्या FIRच्या कॉपी सुद्धा मी तुम्हाला देणार आहे. म्हणजे जे 15-16 डिसेंबरला तिथं तुम्ही बघितलं ते जर अजून 2-3 दिवस कुणाच्या लक्षात आलं नसतं तर ती 33 केव्ही लाईन पडली असती आणि मग पुन्हा किमान महिनाभर हे लागलं असतं रिपेअर करायला किंवा ते दुरुस्त करायला. ही वास्तवता या ठिकाणी. नेक्स्ट.
आणि म्हणून मी आदरणीय दादांना देखील सांगू इच्छित आहे, ते सिनियर मंत्री आहेत, मागच्या वेळी नवीन होते त्यावेळी ते बरंच काय बोलत होते, परंतु आता त्यांची दुसरी टर्म आहे. मला त्यांच्याकडून अपेक्षा नव्हत्या की या सगळ्या गोष्टी बोलणं. जर तक्रारी आहेत, जर अडचणी आहेत या थेट पाईपलाईन, तर 8 वर्ष तुमची सत्ता होती, तुम्ही का नाही चौकशी केली हा माझा प्रश्न आहे. चौकशी करून निवडणुकीच्या आधी त्याचा एक अहवाल काढायचा होता की हे हे यामध्ये चुकलेलं आहे, ह्या ह्या गोष्टी चुकीच्या झालेल्या आहेत, आम्ही त्या मान्य केल्या असत्या. चूक कुणाची असेल तर, चूक माझी असती तर मी मान्य केलं असतं, बा माझ्याकडून हे दुर्लक्ष झालं राहिलं असेल, मान्य केलं असतं. परंतु फक्त निवडणुका येतात त्यावेळी हा मुद्दा येतो, निवडणुका गेल्या की हा मुद्दा संपतो, हे मला मुद्दामून लोकांना सांगायचं. माझी दादांना सुद्धा विनंती आहे की तुम्ही थेट पाईपलाईनचं पाणी आलं नाही असं म्हणत असाल तर मी कळंबाच्या टाकीचा फोटो इथं टाकलाय, तिथनंच दादांच्या घरात गेले 2 वर्ष पाणी जात. म्हणजे चंद्रकांत दादांच्या घरात सुद्धा 2 वर्ष थेट पाईपलाईनचंच पाणी आहे आणि हा कावळा नाक्याच्या टाकीचा आहे. म्हणजे राज्यसभेच्या खासदारांच्या घरात सुद्धा 2 वर्ष थेट पाईपलाईनचंच पाणी जातंय. ते भाषणाला ज्यावेळी येतात त्यावेळी थेट पाईपलाईनचं पाणी पिऊनच भाषणाला येतात. त्यामुळे माझी त्यांना विनंती आहे, आरोप करताना अभ्यास करा. 178 MLD पाणी दररोज उचललं जातं, ते कुठं जातं? अधिकाऱ्यांची बैठक घ्या, अधिकाऱ्यांना विचारा की कोल्हापूर शहरामध्ये पाणी येतं का नाही येतं. आता देखील बालिंग्यातनं थोडं पाणी उचललं जातंय, ते कधी दुपारी ज्यावेळी लेवल मिळत नाही किंवा पाण्याचं प्रेशर कमी असतं त्यावेळी बालिंग्यातलं थोडं पाणी उचललं जातं. ती आकडेवारी आपल्याकडे आहे, म्हणजे मी ती आकडेवारी नाकारत नाही, परंतु थेट पाईपलाईनचं पाणी आलंच नाही, पोचलंच नाही, शहरात मिळालंच नाही, हा दावा खोटा आहे. थेट पाईपलाईनचं पाणी 100% आज शहरामध्ये जे स्वच्छ पाणी आहे ते थेट पाईपलाईनचं आहे. ठीक आहे, आता उद्या कुठंतरी जे मगाचे FIR झाले तसं आता गढूळ पाणी कुठं तर दाखवायचा प्रयत्न केला जाईल, कुठं तर पाईप लिकेज असेल इंटरनल इथली, त्याच्यात कुठलं तरी गढूळ पाणी मिक्स होत असणार आहे, ते दाखवण्याचा प्रयत्न उद्या कदाचित या ठिकाणी होईल. माझा मुद्दा यातला आहे की पुईखडीपर्यंत जे पाणी आणायचं होतं ते थेट पाईपलाईनचं काम होतं, ते आम्ही प्रामाणिकपणे केलं, आणलं. आतली विस्तरण व्यवस्था जी सुरेश खाडे भाजपच्या आमदारांच्याकडे काम होतं त्याचं तुम्ही उत्तर देणार आहात का नाही, त्याच्याबद्दल तुम्ही काय बोलणार आहात का नाही, त्यांना दोषी धरणार आहात का नाही? 24 कोटी रुपयाचा दंड आहे, त्या दंडाबद्दल सत्तेतले लोक या ठिकाणी बोलणार आहेत का नाही, हा माझा बेसिक प्रश्न आहे. आणि माझी तुमच्या माध्यमातून या ठिकाणी विनंती आहे की हे सगळं प्रेझेंटेशन मी चंद्रकांत दादा आणि राजेश क्षीरसागरना माझ्या मोबाईलवरनं आता व्हॉट्सअप करणार आहे. ते प्रेझेंटेशन, केलेली कागद हे सगळं दोघांना देणार आहे, त्यांनी अभ्यास करावा. माझं मत नाही, राजकारणात आरोप प्रत्यारोप होत असतात, त्याच्याबद्दल माझं दुमत नाही, परंतु बंटी पाटलाला टार्गेट करण्यासाठी थेट पाईपलाईन जी आज 7 लाख लोकांना पाणी देते, 1,07,000 कनेक्शन आपल्या कोल्हापूर शहरामध्ये आहेत, त्याच्याद्वारे 7 लाख लोक पाणी या कोल्हापूर शहरातले या ठिकाणी पितात, त्यांना वेठीस धरू नका. कोल्हापूरकरांना माझ्यासाठी वेठीस धरू नका. माझ्यावर किती आरोप करा तुम्ही, माझी काय अडचण नाही, मला टार्गेट करा, मी निश्चितपणे त्या आरोपाचं उत्तर देईन, परंतु माझ्यामुळे कोल्हापूरकरांना वेठीस धरू नका. असे जे कोण उकरतात किंवा ते बंद पाडायचा प्रयत्न करतात, वॉल बंद करायचा प्रयत्न करतात, अशा कुठल्या गोष्टी होता कामा नयेत. हे राजकीय अभिनय बाजूला ठेवून ते तारतम्य पाळण्यासाठी सूचना सगळ्यांना द्याव्या. आणि तुम्ही करताय असं म्हणत नाही त्यांना, परंतु जे कोण करत असतील त्यांना ते थांबवायला सांगा. कारण की हे पाणी एकटं बंटी पाटलाच्या घरात जात नाही, तर 7 लाख लोक हे थेट पाईपलाईनचं पाणी या ठिकाणी पितात. त्यामुळे हा खुलासा मी या निमित्ताने या ठिकाणी करतोय आणि याची लिंक, ह्याचं सगळं डॉक्युमेंटेशन हे मी राजेश क्षीरसागरजी आणि चंद्रकांत दादांना दोघांना आता एक अर्ध्या तासात त्यांच्या मोबाईलवर मी पाठवून देणार आहे. दोघांचे नंबर माझ्याकडे आहेत, माझे नंबर त्यांच्याकडे आहेत, त्यामुळे नंबर काही चुकणार नाही. दोघांनाही प्रेझेंटेशन पाठवून देणार आहे. आणि म्हणून हे कधीतरी मी बऱ्याचदा याच्यावर बोललेलो आहे, परंतु आता निवडणूक आली की हा विषय येतो, निवडणूक संपली की हा विषय येत नाही. लोकसभेला विषय आला, विधानसभेला विषय आला. माझं म्हणणं आहे विधानसभेला तुम्ही याच्यावर चर्चा केली, बरंच बोलला, मग राहिले आता एक वर्ष झालं तुम्हाला सत्तेत येऊन, वर्षात तुम्ही मिटिंग घेतली का थेट पाईपलाईनची? थेट पाईपलाईन मध्ये काय अडचणी आहेत का, त्याची बैठक तुम्ही लावली का, किंवा त्यातल्या चुका दाखवण्याचं काम तुम्ही केलं का? तर दाखवलं नाही. आणि म्हणून माझ्या वतीनं तमाम कोल्हापूरकरांना मी ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचवतोय. पुढचे 10 दिवस, 7 तारखेला माझा जाहीरनामा काँग्रेस पक्षाचा आमचा येणार आहे, त्यामुळे पुढच्या 10 दिवसात या कोल्हापूरच्या डेव्हलपमेंटचे विषय घेऊन जाणार आहे. माझ्या दृष्टीनं थेट पाईपलाईनचा विषय मी आज संपवलेला आहे. आता त्यांच्याकडून काही आलं तर त्याचं उत्तर मी देणार नाही, कारण की मी क्लिअर केलेला आहे, माझा स्टँड क्लिअर केलेला आहे, माझे डॉक्युमेंटेशन पुरावे मी तुमच्या पुढे दिलेले आहेत. 7 लाख लोकांना पाणी येत असेल, 1,07,000 नळाद्वारे पाणी कोल्हापूर शहरात पोचत असेल, तर आता मी त्यांना हात धरून दाखवू शकत नाही 1 लाख नळापाशी जाऊन की चला हे पाणी थेट पाईपलाईनचं आहे, बघून घेऊया, कसं करूया, हे मी काय दाखवू शकत नाही. जर त्यांनी ठरवलंच असेल डोळे बंद करून या ठिकाणी बघायचं तर मी त्याला उपाय करू शकत नाही. माझ्याकडून आता ह्याच्यावर अजिबात मी चर्चा करणार नाही. मी ही भूमिका मांडलेली आहे आणि आज तुमच्या माध्यमातून, माझ्या सगळ्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून आज सुद्धा हे लाईव्ह लोक अनेक बघतायत. कोल्हापुरातल्या लोकांना सुद्धा ही लिंक आम्ही आज सगळीकडे व्हायरल करणार आहे, त्यांनी त्याच्यात बघून घ्यावं. आणि वितरण व्यवस्था सुधारण्यासाठी आमच्या जाहीरनाम्यामध्ये प्रयत्न असणार आहे की आज दुसऱ्या तिसऱ्या मजल्यावर पाणी कसं पोहोचेल, मॅक्झिमम पाणी लोकांच्या पर्यंत कसं पोहोचेल, हा आमचा प्रामाणिक प्रयत्न राहील. एवढी या निमित्ताने माझं मत मांडतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.